Navi Disha Academy या Youtube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जनरल नॉलेजमध्ये Samajsudharak या विषयावर काही ना काही प्रश्न विचारले जातात. तर Samajsudharak यामधील महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल संपूर्ण माहिती, भाषण, कार्य, विचार आणि निबंध. महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ आडनाव काय? गोरे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म केव्हा झाला? अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. महात्मा ज्योतिबा फुले यांचा मृत्यू केव्हा झाला? अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद, अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतःला कुळवाडी भूषण ही पदवी उपाधी केव्हा लावली? अठराशे एकोणसत्तर मध्ये. पुणे विश्रामबाग वाड्यात मेजर कॅन्डीच्या हस्ते सत्कार कोणाचा करण्यात आला? महात्मा ज्योतिबा फुले यांचा. केव्हा करण्यात आला? अठराशे बावन्न मध्ये. एकवीस मे अठराशे अठ्ठ्याऐंशी वयाची साठ वर्ष पूर्ण केल्याबद्दल राव बहादूर बेडेकर यांच्या हस्ते महात्मा ही पदवी दिली. महात्मा महात्मा ही पदवी कोणाच्या हस्ते दिली? राव बहादूर बेडेकर. केव्हा? एकवीस मे अठराशे अठ्ठ्याऐंशी. महात असाही प्रश्न विचारला जातो, महात्मा ही पदवी महात्मा फुले यांना कोणी दिली? मुंबईच्या जनतेनं दिली. आता पुढील बघा, युक्ती आणि कृतीत एक वाक्यता असणारा जहाल Samajsudharak कोण? महात्मा ज्योतिबा फुले. आता पुढे बघूया महात्मा ज्योतिबा फुले यांचा जीवन परिचय. आधुनिक महाराष्ट्रातील आद्य Samajsudharak म्हणून कोणाला ओळखतात? महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव कोणते? कटगुण. कटगुण हे गाव साताऱ्यापासून पंचवीस मैल अंतरावर आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचे शिक्षण. फुले यांच्या काळात ब्राह्मणेतर समाजाला शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. गोविंदरावांनी इसवी सन अठराशे सत्तावीस, इसवी सन अठराशे चौतीस, इसवी सन अठराशे चौतीस मध्ये ज्योतिबांना मराठी शाळेत घातले. परंतु फुले यांचे शाळेत जाणे काही उच्चवर्णीयांना आवडले नाही, कारण शिक्षण हा केवळ आपलाच अधिकार आहे असे उच्चवर्णीयांचे म्हणणे होते. अशाही परिस्थितीत महात्मा फुलेंनी अठराशे चौतीस ते अठराशे अडतीस हे चार वर्ष कसे तरी आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. केव्हा? अठराशे चौतीस ते अठराशे अडतीस हे चार वर्ष कसे तरी आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. चौथे वर्ष पूर्ण झाल्यानंतर काही कालावधीपर्यंत महात्मा फुलेंनी शिक्षण महात्मा फुलेंचे शिक्षण थांबले. इसवी सन अठराशे एक्केचाळीस मध्ये वयाच्या चौदाव्या वर्षी पुन्हा गोविंदरावांनी स्कॉटिश कमिशनर यांच्या इंग्रजी शाळेत घातले. महात्मा फुले यांना वयाच्या चौदाव्या वर्षी म्हणजे अठराशे एक्केचाळीस मध्ये गोविंदरावांनी कोणत्या शाळेमध्ये घातले? स्कॉटिश कमिशनर यांच्या इंग्रजी शाळेत घातले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विवाहासंदर्भात विवाह महात्मा फुले तेरा वर्षाचे असताना इसवी सन अठराशे चाळीस मध्ये त्यांचा विवाह नायगावच्या खंडोबा नेवसे पाटील नायगावच्या खंडोबा नेवसे पाटील यांची मुलगी सावित्रीबाईशी झाला. मा त्यावेळेस महात्मा फुलेंचे वय काय होते? तेरा वर्षे होते. केव्हा झाला? अठराशे चाळीस मध्ये. कोणाशी? नायगावच्या खंडोबा नेवसे पाटील यांच्या मुलीशी म्हणजे सावित्रीबाईशी. त्यावेळी सावित्रीबाईचे वय किती वर्षाचे होते? आठ वर्षाचे होते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला? तीन जानेवारी अठराशे एकतीस. सावित्रीबाईचा जन्म केव्हा झाला? तीन जानेवारी अठराशे एकतीस. आता महात्मा फुले यांचे संस्था संस्थात्मक योगदान बघायचं. तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुणे येथे भिडे वाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. पुणे येथे भिडेंच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा कोणी काढली? महात्मा फुले यांनी काढली. केव्हा काढली? तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये. चार मार्च अठराशे एकावन्न मध्ये पुणे येथे बुधवार पेठेत मुलींची दुसरी शाळा, रास्ता पेठेत मुलींची तिसरी शाळा काढली. पुणे येथे बुधवार पेठेत मुलींची दुसरी शाळा कुठे काढली? केव्हा काढली? चार मार्च अठराशे एकावन्न. रास्ता रास तिसरी शाळा रास्ता पेठेत मुलींची तिसरी शाळा काढली. अठराशे बावन्न मध्ये अस्पृश्य मुलांसाठी शाळा सुरू केली. अस्पृश्य मुलांसाठी शाळा कोणी सुरू केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. केव्हा? अठराशे बावन्न मध्ये. अठराशे पंचावन्न मध्ये प्रौढासाठी रात्र शाळा काढली. प्रौढासाठी रात्र शाळा कोणी काढली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. केव्हा काढली? अठराशे पंचावन्न मध्ये. अठराशे त्रेसष्ट मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुलेने बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केव्हा केली? अठराशे त्रेसष्ट मध्ये. अठराशे सत्याहत्तर मध्ये दुष्काळ पीडित विद्यार्थ्यांसाठी धनकवडी येथे कॅम्प सुरू केला. धनकवाडी येथे कॅम्प कोणी सुरू केला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. कोणासाठी? विद्यार्थ्यांसाठी. कोणते? दुष्काळ पीडित असलेले विद्यार्थ्यांसाठी. केव्हा? अठराशे सत्याहत्तर मध्ये. दहा सप्टेंबर अठराशे त्रेपन्न महार मांग इत्यादी लोकांस विद्या शिकवणारी संस्था स्थापन केली. महार मांग इत्यादी लोकांना विद्यार्थी शिकवणारी संस्था कोणी स्थापन केली? महात्मा ज्योतिबा फुले. केव्हा स्थापन केली? दहा सप्टेंबर अठराशे त्रेपन्न मध्ये. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा फुलेने कशाची स्थापना केली? सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. केव्हा केली? चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये. व्हिक्टोरिया अनाथ आश्रमाची स्थापना सुद्धा केली. अठराशे ऐंशी मध्ये महात्मा फुले यांच्या प्रेरणेने नामदार मेघाजी लोखंडे यांनी भारतातील पहिली कामगार संघटना मिल अँड असोसिएशनची स्थापना केली. मिल अँड असोसिएशनची स्थापना कोणी केली? ना मे लोखंडे यांनी केली. भारतातील पहिली कामगार संघटना म्हणले जाते मिल अँड असोसिएशन स्थापना केव्हा केली? अठराशे ऐंशी मध्ये केली. महात्मा ज्योतिबा फुले यांचे लेखन अठराशे पंचावन्न मध्ये तुर्तीरत्न नाटक हे कोणी लिहिले? महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी तुर्तीरत्न नाटक केव्हा लिहिले? अठराशे पंचावन्न मध्ये. कशा संदर्भात शूद्राच्या स्थितीचे वर्णन त्याच्यामध्ये केलेले आहे. अठराशे अडुसष्ट मध्ये ब्रह्माचे कसब कोणी लिहिले? महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी ब्रह्माचे कपस कसब केव्हा लिहिले? अठराशे अडुसष्ट मध्ये.
अठराशे त्र्याहत्तर मध्ये गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिला. गुलामगिरी हा ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांनी केव्हा लिहिला? अठराशे त्र्याहत्तर मध्ये लिहिला. अमेरिकेतील निग्रोची अमेरिकेतील निग्रोची मुक्त करणाऱ्या लोकांना अर्पण केलेला ग्रंथ कोणता? गुलामगिरी. अठराशे त्र्याहत्तर मध्ये अस्पृश्यता निवारणाचा पहिला कायदा कोणी केला? महात्मा ज्योतिबा फुले. अस्पृश्यता निवारणाचा पहिला कायदा अठराशे त्र्याहत्तर मध्ये. एक जानेवारी अठराशे सत्याहत्तर मध्ये दीनबंधू मागासलेल्या दिनाच्या दुःखाला वाचा फोडणारे पहिले दैनिक महात्मा फुले यांच्या प्रेरणाने कृष्णराव भालेकर यांनी सुरू केले. कृष्ण भालेकर यांनी कोणते दैनिक सुरू केले? दीनबंधू. दीनबंधू कोणी सुरू केले? कृष्णा भा कृष्णराव भालेकर यांनी चालू केले. केव्हा? एक जानेवारी अठराशे सत्याहत्तर मध्ये. अठराशे ऐंशी पासून लोखंडे दीनबंधूचे व्यवस्थापन सांभाळले. आता लोखंडे यांनी दीनबंधूचे व्यवस्थापन केव्हा सांभाळले? अठराशे ऐंशी मध्ये. अठराशे त्र्याऐंशी मध्ये शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा ज्योतिबा फुले. शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ केव्हा लिहिला? अठराशे त्र्याऐंशी मध्ये. अठराशे पंच्याऐंशी मध्ये इशारा सत्सात the Ishan of truth सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा ज्योतिबा फुले लिहिला. महात्मा ज्योतिबाच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झालेला ग्रंथ कोणता? सार्वजनिक सत्यधर्म. केव्हा प्रसिद्ध झाला? अठराशे एक्क्याण्णव मध्ये. या ग्रंथास विश्व कुटुंबाचा जाहीरनामा असं म्हटलं जातात. विश्व कुटुंबाचा जाहीरनामा कोणत्या ग्रंथास म्हणतात? सार्वजनिक सत्यधर्म. अस्पृश्याची कैफत, शिवाजी महाराजांचा पोवाडा हे सुद्धा ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिले. महात्मा ज्योतिबा फुले यांची वैशिष्ट्ये कोणती? थॉमस पेनच्या the rights of man या पुस्तकाचा प्रभाव होता कोणावर? महात्मा ज्योतिबा फुलेवर. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कोणत्या पुस्तकाचा यांच्यावर कोणत्या पुस्तकाचा प्रभाव होता? The rights of man. The rights of मॅनचे लेखक कोण आहे? Thomas Paine. अठराशे चौसष्ट मध्ये पुण्यात गोखले बागेत पहिला पुनर्विवाह घडून आणला. कोणी? महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यात गोखले बागेत पहिला पुनर्विवाह घडून आणला केव्हा? अठराशे चौसष्ट मध्ये. अठराशे चौसष्ट मध्ये. अठराशे अडुसष्ट मध्ये अस्पृश्यासाठी घरचा हौद खुला केला. कोणी? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. अस्पृश्यासाठी घरचा हौद खुला कोणी केला? महात्मा ज्योतिबा फुलेंनी. केव्हा केला? अठराशे अडुसष्ट मध्ये. अठराशे एकोणसत्तर मध्ये रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. म्हणजे रायगडावरील शिवाजी महाराज महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार कोणा केला? महात्मा ज्योतिबा फुलेंनी. केव्हा केला? अठराशे एकोणऐंशी मध्ये केला. म्हणजे रायगडावर पहिली शिवजयंती कोणी साजरी केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. दोन मार्च अठराशे ब्याऐंशी हंटर कमिशन पुढे साक्ष कोणी दिली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या कमिशन समोर साक्ष दिली? हंटर कमिशन समोर. केव्हा दिली? दोन मार्च अठराशे ब्याऐंशी मध्ये. ब्राह्मण विधवेच्या यशवंत या मुलाला दत्तक घेतले. कोणी घेतले? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. महात्मा ज्योतिबा फुले यांनी दत्तक घेतलेल्या मुलांचं नाव काय? यशवंत. उदरनिर्वाहासाठी कंत्राटदार हा व्यवसाय सुरू केला. सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य कोणते? सर्व साक्षी जगतपती त्याला नको मध्यस्थी. सर्व साक्षी जगतपती त्याला नको मध्यस्थी हे सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य आहे.
सयाजीराव गायकवाड यांनी हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन या शब्दात गौरव केला. कोणाचा? महात्मा ज्योतिबा फुले. हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन कोणाला म्हटलं? महात्मा फुलेंना म्हणतात. कोणी म्हटले? सयाजीराव गायकवाड यांनी म्हटले. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महात्मा ज्योतिबा फुले या संदर्भात, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संदर्भात आपण माहिती बघितली आहे. पुढे बघूया आपण एक एक समाज सुधारकाच्या बाबतीत माहिती. आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.